मित्रांनो, ऑब्जेक्शन घेतलं होतं बकासुरच्या गाडीवर, का की त्याचा झेंडा पडायच्या अगोदर पाय पुढं आला होता म्हणून, पण नेमका याचा निकाल दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आपलं बकासुरच विन झालेला आहे, त्याच्यामध्ये विजेता आहे आणि गट पास केलेला आहे. तर मित्रांनो, ही न्यू अपडेट होती.
इकडे आडे आला सुंदर अशी गाडी बोलते नंद्या आणि बकासुरची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याचं निर्वाद वर्चस्व. वळवा मागा लगे चार वळवायचं आहे, मागा लगे चार वळवा. गाडी क्रमांक तीन चा निकाल, गाडी क्रमांक तीन चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शिवराजी श्रीराम पालवे बुंदावणे सदाशिवनगर या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या अमर तात्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
घ्या चार लावून घ्या बापू. चार मध्ये एकला संत बाळूमामा प्रसन्न कुमारी समीक्षा रावसाहेब खोडे सदाशिवनगर. दोन ला वस्ताद माणिक बापू वाघमोडे माळशिरस. तीन ला संजय संजय उगले सर उगलेवाडी. चार वरती.